हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला मोती फ्लावर कशा प्रकारे बनवायचं ते दाखवणार आहे. अशा प्रकारचं हे मोती फ्लावर आज आपण बनवायला शिकणार आहोत. या मोती फ्लावरचा वापर करून आपण अशा प्रकारच्या सुंदर अशा नथ तयार करू शकतो. येथे तुम्हाला ही नावाची नथही दाखवते. येथे अशा प्रकारचं हे फ्लावर वापरलेलं आहे. येथे हा क्रिस्टल घातलेला आहे. फ्लावर जोडल्यानंतर बनवलेली ही नथ तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि इथे हे तुम्हाला कानातलेही दाखवते. कानातले सुद्धा किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा प्रकारचे हे फ्लावर्स वापरून आपण सुंदर नेकलेस बनवू शकतो, लॉंग हार बनवू शकतो किंवा मंगळसूत्र बनवू शकतो. चला तर आता हे फ्लावर आपण कशा प्रकारे बनवायचं ते बघूया. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. येथे मी आठ मोती घेतलेले आहेत, पाच एम एमचे आहेत. तुमच्याकडे छोटे मोती असतील तर तुम्हाला थोडे जास्त घ्यावे लागतील, अंदाजे दहा ते बारा तरी असे लागतील. आता इथे मी ग्लास बीड घेतलेला आहे, हा सहा एम एमचा आहे. तुमच्याकडे ग्लास बीड नसेल तर त्याच्याऐवजी क्रिस्टल बीड असेल तर तो वापरू शकता किंवा मोठ्या साईजचा मोती असेल तर मोतीसुद्धा वापरू शकता. आणि इथे आपल्याला गोल्डन मोती लागणार आहेत, हे आपल्याला एक एम एमचे घ्यायचेत आणि झिरो पॉईंट तीनची तार आपल्याला हे फ्लावर जोडण्यासाठी लागणार आहे. आता आपल्याला सुरुवात करायची. येथे आपल्याला याच्यातली जी तार आहे ते आपल्याला अशा प्रकारे दोन वेढे काढून घ्यायचेत, एक आणि हे दोन. आता ही तार आपण कटरने कट करून घेऊया. आता याच्यात अगोदर आपल्याला हा जो मोती आहे तो घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये हा गोल्डन मोती तो घालून घेऊया. आणि आपल्याला ही थोडीशी ताराशी वरती शिल्लक ठेवायची आहे. अंदाजे तीन बोटं तुम्ही ठेवू शकता किंवा अडीच बोट तुम्ही ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर हा जो गोल्डन मोती आहे तो सोडून आपल्याला या मोठ्या मोतीमधून ही ताराशी घालून घ्यायची आणि ती अशी ओढायची आणि थोडीशी अशी घट्ट अशी दोन्ही बाजूने ओढून हा मोती आपल्याला वरच्या बाजूला असा पॅक करून घ्यायचा आहे. या प्रकारे हा मोती आपण ओवून घेतलेला आहे. आता आपल्याला दुसरे मोती अशाच प्रकारे ओवून घ्यायचेत. अगोदर मोठा मोती घालायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा गोल्डन मोती घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारचे फ्लावर्स बनवून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस बनवू शकता. तुम्हाला पाहिजे तशा ज्वेलरीज तुम्ही बनवू शकता. या प्रकारे आपण दुसरा सुद्धा मोती जोडून घेतलाय. आता अशाच प्रकारे आपण सर्व मोती ओवून घेणार आहोत. अशा प्रकारच्या फ्लावर्सचा वापर करून कानातले कसे बनवायचे ते तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा.
तसेच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या नथ शिकायचे असतील तर ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. अशा प्रकारे आपण इथे सर्व मोती या पद्धतीने व्यवस्थित असे जोडून घेतलेत. तुम्हाला आता हे दाखवते. या पद्धतीने हे असं आपलं आता तयार झालेलं आहे. आता याचा आपल्याला एक सर्कल तयार करायचा आहे. तो कशा प्रकारे करायचा ते बघूया. तो कशा पद्धतीने जोडायचा ते बघूया. आता ही जी मोठी जी तार आहे ते आपण समोरच्या मोत्याला अशा प्रकारे दोन ते तीन वेढ्यामध्ये अशी गुंडाळून घ्यायची या प्रकारे. आणि ही, ही तार एकदा जोडून झाल्यानंतर आपल्याला सर्व मोत्यांच्या बाजूने अशा प्रकारे ती पुढे पुढे अशी रॅप करत जायची. या पद्धतीने एक एक मोत्याला आपल्याला ती रॅप करून पुढच्या मोत्याला अशा प्रकारे रॅप करायची. आणि पुन्हा एकदा आपण ज्या ठिकाणावरून सुरुवात केली होती त्या ठिकाणावरती परत आपल्याला यायचं आहे या प्रकारे. आता हा मोत्यांचा सर्कल तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित दिसत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा जो ग्लास बीड आहे तो ओवून घ्यायचा आहे. ही जी छोटी वायर आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण हा असा घालून घ्यायचा आहे. आता हा मोती आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. त्यासाठी समोरच्या मोत्यावरती आपल्याला ही जी तार आहे अशा प्रकारे गुंडाळून घ्यायची आणि ही जी छोटी तार आहे ती आपण या पद्धतीने आतल्या बाजूला अशी दाबून घ्यायची, जेणेकरून ती हाताला लागणार नाही. अशा प्रकारे हा ग्लास बीड आपण जोडून घेतलाय. आता या ग्लास बीडच्या बाजूने आपल्याला हे गोल्डन मोती लावायचेत. ते कशा प्रकारे लावायचे ते आता आपण बघूया. या ग्लास बीडच्या बाजूने आपल्याला अंदाजे दहा मोती लागणार आहे, ते लावायचे. मोजून घ्या, एक दोन तीन चार. आणि प्रत्येक मोती जर असा चिकटलेला असेल तर तो आपल्याला नेहमी तोडून कट करून घ्यायचा आहे. दोन वेगवेगळे सेपरेट करून घ्यायचेत, नाहीतर सर्कल व्यवस्थित होणार नाही. दोन तीन चार पाच, पाच पाच मणी काढून तुम्ही हे तारेमध्ये होऊ शकता. असं केल्याने मोती आपल्याला पटकन होता येतात. पाच मोती आपण घातलेत, आणखीन पाच घालून घेऊया. मोती घालून झालेले आहेत. आता आपल्याला ते व्यवस्थित मोत्याच्या बाजूने पुरतात का ते बघायचे. या प्रकारे ते आपल्याला जोडून बघायचे. हे मोती अगदी परफेक्ट आहेत. दहा मोती या मोत्याला व्यवस्थित पुरतात. आता आपल्याला ते कशा प्रकारे पॅक करायचे ते सुद्धा बघूया.
आता हे हे जे मोत्यांचं सर्कल झालेलं आहे ते आपल्याला या पद्धतीने नखाने असं पकडून धरायचे आणि समोरच्या मोत्याच्या बाजूला या पद्धतीने दोन वेढे घालून घ्यायचेत. आणि आता हे जे गोल्डन मोती आहेत ते असे जे निघतात ना ते पॅक करून घ्यायचेत आपल्याला. त्यासाठी आपल्याला प्रत्येक दोन मोत्यांच्या मधून ही तार अशी घालून घ्यायची, वरून घालायची आणि खालच्या बाजूला काढायची या प्रकारे. प्रत्येक गोल्डन दोन मोती आपल्याला सोडायचेत. प्रत्येक वेळेस ही जी तार वाकडी झालेली असते ती आपल्याला सरळ करून घ्यायची, जेणेकरून ही तार आपल्याला व्यवस्थित आतमध्ये घालता येते. या प्रकारे हे गोल्डन मोती मी या ग्लास बीडच्या बाजूने व्यवस्थित असे लावून घेतलेत. आता हे फूल तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचं फ्लावर बनवून नेकलेस, मंगळसूत्र कशा प्रकारे बनवायचं हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल Jewelry बनवण्याचं तर ते सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉन्टॅक्ट करू शकता. अशा प्रकारचे सुंदर फ्लावर आपण येथे मोत्यांचे बनवून घेतलेले आहेत. आणि याच्यापासून आता कानातलं कशा प्रकारे बनवायचं ते जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, किंवा आणखीन वेगवेगळ्या डिझाईन बघायच्या असतील किंवा वेगवेगळे नेकलेस, मंगळसूत्राचे डिझाईन्स कशा बनवायच्या ते बघायचं असेल तर कमेंट करून सांगू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.